तर आज आहे आपल्या रणूची हळद उतरणी. आपण सध्याच आहोत आपल्या माळ्याच्या वलीमध्ये.
बोल असं काय काय
समोरच मोबाईल असेल.
त्यांना पा पाहिजे काय सांग आता.
अहो काय हा कसं काय?
ऍड्रेस घ्या यांचा.
हा
मग आता मी मला पण घेऊन जातो सोबत तिकडे.
कुठे ना त्यांची हळद उतरणी कधी आहे?
आज
आज आहे.
आजच आहे, उमद आहे.
हा
आता.
गरमीमुळे लिटरली खूप गरम होतंय. गरम होतंय ना, गरम होतंय ना. हे बघा, नवरीला न्यायला आले का अशी झोपायला आली काय माहिती. बघा बघा, अरे इथली माणसं चला आम्ही पण येत आहोत. तर आज आहे आपल्या रणूची हळद उतरणी. आपण सध्याच आहोत आपल्या माळ्याच्या वलीमध्ये आणि आपण चाललोय आता माहेरी, आपल्या सासरी रणूच्या, अर्थातच आपल्या सावरवेला, आपल्या हित्याच्या घरी. सो ऑलमोस्ट सर्व मंडळी आता गेलेत आणि आपण मागं राहिलोत. भावाजी बाबा आहेत मागं आणि हळूहळू सर्व एक एक करून आता चाललो तर आपण आता दुपारच्या गाडीने आपल्या हित्याच्याकडे. चला मग डायरेक्ट भेटू आपण आता सावऱ्यामध्ये. आपल्या माल्याची वली सर्व आहे बघा, आया बाया सर्व निघून आल्यात आणि आपण पोहोचलोय आता आपल्या दुपारच्या गाडीने आपल्या हित्या भावाजींकडे.
मस्त तुमच्या सर्वांना कच्चा
हा माणसा म्हणतात जेवायला.
काय मंदेला डोमा.
अरे जेवण शिस्त आहे वाटतं अजून. हो जेवायला बरे, जेवायला काय जेवायला ताईला आमच्या बघायला लाव. तर फायनली आपण पोहोचलोय आपल्या रणूच्या सासरी.
हातपाय धुवा नको.
हा बैठा. तर फायनली आपण पोहोचलोय आपल्या रणू. बाबा बसा बाबा बसा. रणूच्या सासरी अर्थात आता जस्ट पोहोचलोय आपण. आपली गाडी होती साडेबाराची गाडी होती आणि आपण आता पोहोचलोय सव्वा एकला बरोबर आपल्या सासरी. चल लापा मारी नाही. आणि हा बघा, अरे इथली माणसं
ए लायटिंग
<laughs>
संध्याकाळी येतात.
संध्याकाळची संध्याकाळची सोय आहे.
येऊ ना.
काय
हो.
काय दिलाय पप्पा दिसला तुला? हा?
हे टाकला टेक ना, टाकला टेक टाकला टेक. अगं बा म्हणजे नको, असून दे असून दे. ॲक्च्युली गरमीमुळे लिटरली खूप गरम होत आहे. गरम होत आहे ना, गरम होत आहे ना.
हस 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 ना.
तर अशा प्रकारे आपली आपल्या माघाऱ्यांना आलेल्या पाहुण्यांची सोय पाणी चालू आहे बघा. थंड दिला आहे इकडे पण बाबांना कोकमाचा दिला आहे आणि बाकीची पण मंडळी आता हळूहळू घेत आहेत, त्यांची अलग आहे. इकडे बघा, इकडे बघा, सगळ्या मांगार नाही सगळ्या. बायो कुठे गेली? हे बघा, नवरीला न्यायला आले का अशी झोपायला आली काय माहिती बघा. होय काय न्यायला आले ना? नांगी टाकलीस ती तू? हो बेबी, नांगी टाकल्यात ना? इकडे बघ, इकडे बघ. हां हे चला निघायचं ना. हा रणव
जायचंय, तुम्ही जेवायची बाकी आहो ना.
ये भाऊजींना पण घेतो ना वस्तीला कमा
भावाजी नाही येत, भावाजी नाही येत.
हा कोण आहे इथे जानकार? हा कोणाला विचारणार?
पाणी पितो.
पाणी काय विचार आता इथे विचार वहिनी ना. हा हा सगळी हो बोलतात म्हणजे यायला नको काय?
हे काय पण
हा कुणाला विचारणार?
भाऊ येत नाही वाटत.
हा
मग आता मला पण घेऊन जातो सोबत.
कुठे?
तिकडे. मग संध्याकाळी जाणार ना आपण सोबत लोक.
आता ह्यांच्याकडं
उद्या. उद्या
म्हणजे नाही, आपल्याकडे अलग आहे.
अच्छा, ह्यांच्याकडे
आमच्याकडे उद्या जा, आज नाही. त्यांची आल्या तर मी कधी?
आज.
आज आहे.
आजच आहे.
हा.
आज आहे.
ये फंस गया सी एम.
की संध्याकाळी जायला लागेल.
संध्याकाळी.
आता आता अरे आता आता आमच्यासोबत काय तो तेल बिल काढतात नाही काय, दीड बीड.
सोबत नाही, सोबत नाही ना. तिकडे आल्यावर संध्याकाळी.
आता दोघांची बढिया.
नाही, संध्याकाळी आल्यावर ना.
नाही.
अरे हो.
बघ विचार कोणाला पण आतमध्ये.
आता सगळे होच बोलतात. पहिले विचारू दे मला, कन्फर्म करू दे.
हो बाबा बोलले जा. ए
तयार येत आहे तू.
तुम्ही आज जाणार यांच्याबरोबर?
चला आता, चला घरी चला.
चला आता घरी जायचं आहे.
चला आता घरी.
नवऱ्याचं बुटाला बुवा, बाकी काय नाही.
आज परत हा, आता कशाला पिशवीत ठेवायला पाहिजे? हा?
संध्याकाळी
वस्तीला ना जायचा जायचा कुठं?
काय मग जायचं नाही.
आता काम झालं.
आता इथं काय थांबायचा? अरे इथे
इथं पुढे या. सोपा आहे इथं, थांब इथं. हा.
पाय काढ कुठं?
आता परत सॉक्स काढायला लागला.
परत कशाला खाली आता?
इथे इथे जायचं आहे.
मग सॉक्स पण काय पाणी होत आहे लागेल.
आज नाही कोण नको कोणा नको तरी आज कुणाला पैसे करणार.
मला उद्याला सोय पाहिजे.
यांचा भरोसा नाही, पाय पण भिजवतील, सगळं अंग पण भिजवतील.
पाय शाबदू तिकडे कचरा घेऊन आला, पाय शाबदू पाय धू, कचरा पण ते आहे राणाच्या पायावर.
तांदूळ कुठं टाकलं वर?
हो टाकलं.
कधी टाकलं?
वरती टाक.
तुझ्यावर पडलं तांदूळ.
लवकर लगन.
मग तुझ्या पुढं करायचा, याच्या पुढं करायचा?
तुला करायचं तुझा कर परत.
बरं ये इकडे लवकर बाहेर.
लवकर गजावला.
माणूस टायर खाऊन बसले तुम्ही. देवाचा पाय पण घात नाही तुम्हाला माहिती नाही.
आता
आपल्या खलाटीत आपल्या खलाटीत
बा सगळा उडाकल्याशिवाय नाही. जा दोन ठीक आहे.
दोघांनी सोबत जाणतं बहिणी.
दिसताय.
हा.
हा काय करतो, हा काय आहे?
भाऊजी काय भाऊजी यार.
भाऊजी म्हणतो कपडे घालतो तर खाला जात.
हो. हा? हा. ठेवतो आता. फायनली आपण पोहोचलोय आपल्या रणूच्या माहेरी, अर्थात आपल्या घरी पोहोचले नाही बघ आमचे भावाजी सुद्धा. अरे ठेव रे, मान आहे तो आज. आता बोलता ठेवा, मान आहे. इथे घड्याळ काढायचा.
हातपाय धुवायचा.
अरे तिकडे उद्या बसवले असतील तर
काय काय आहे तो? नारळाचं पाणी.
हा, नारळाचं पाणी अंगाला लावायची, चाक काढायची, खोबऱ्याचा चो करायचा ना.
टाकायचा.
येत नाही.
नाही वरनं कढीपत्त्याची फोडणी दिली की झालं नाही सेम.
आपल्याला हेच पातळ पातळ लावतात.
हातपाय
झाला.
हात ठेवा ना, दूध ते येतील फासा.
पासवर्ड पासपोर्ट नाही माहिती.
चार वेळा झिरो दाबा.
पासपोर्ट नाही माहिती.
चार वेळा झिरो झिरो दाबा.
पासपोर्ट नाही माहिती मोबाईलचा.
झाला.
हा बाय, येता नंतर. बाय येता.
पासपोर्ट नव्हता माहिती. शे.
नाही बा, मी खंडच नाही करत.
कोण घेत आहे?
मी तिकडे कुठं पण बसला तरी चालेल ना तिकडं?
नाही, त्याच जागेवर बसायचा. तिकडे बसलेलाच तसाच.
उजव्या तुम्हीच बसलेलो.
काय तुम्ही व्हिडिओ काढता का फोटो काढता काय?
पण पार काय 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 करायचं?
पासपोर्ट नव्हता.
ए पायावर बस, पायावर बस.
अशी बस.
हा ऐशी कशी मग बाय घे.
आल्या गेल्यानंतर शाप दिलो कुठून दे.
आपण भात पाला
ताटात पाणी नाही ठेवत.
ताटात पाणी तर उलकाटल नाही तर काय फिरवताना.
हॅलो हॅलो.
एक एक स्टेप.
म्हणजे आपलं डोलं पडतं भात पाला आहे, आपण कसा सांगायचा.
कोयती आहे तिथे नाही कोयती. मग हे आहे आता निकाल काढायचा, निकाल येतील.
हळद घे.
ठीक आहे.
काकाला पाय लावायला लावायला लागतं ना.
अंगठा ठेवायला लागतं ना.
हो.
तो काय रेत काढता?
नाही, मला वाटलं अंगठा पण ठेवतात का काय हो दोघांचं. नाही, मला वाटला हो.
नाही, आधी खरं टाकू, नाही, खरं टाक ना.
का अंगठे ते काय लागतं?
नाही बाय, आधी ये. काय तर काढते मला
एवढा माहिती आहे तिला.
बोलत
कसं काय बोलू?
कापताना चाक कापतील.
काय कापू काय
ते काय कापताव
काय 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 बोलतात?
काय काय दोरू खावता बोल चहा पिऊ दे.
काय करता
जावायचं ढोलत होता हुशार. अरे हो पण काय बोलत नाही तो.
मी काय बोलू का? माझं लग्न झालंय, तुम्हाला माहिती असेल.
बघून घे आता.
बघून घ्या, ह्याच काय बोलत नाही तर मी काय बोलू?
त्याला टेपीत मध्ये येऊन द्या. काय कापता, काय काढता, चाक काढता.
हा, अशी बोल मग तिथं पण बोलतील मग.
तू मुक्यासारखी करतस, बोलाय नको.
काय करता डोळे धावता?
दोरं ठेवता, चाक काढता. नाही फुला पण तुझी कुस करतात गो.
आ, तुझ्याच बाप्याने आता आणून दिली ना ताजी, काही दिली नवाय.
कोणी आणलं? तुम्ही न आणले.
खडे पण कुणी आणलेलं खड्या
दगडाला खड्या खेळायला.
गोळ्यासारखी आणले ना.
हो बाबा,
हिन मगाशी बरोबर आणलेले त्या
दोघांना ना काय
झालं ना.
दोघांना ना काय?
तू करतस तर तू म्हणतस ना.
नाही.
ती काय
करता, चाक करता, काय करता, काय करता, काय करता, काय करता अशी बोला ना.
तूच बोलायला पाहिजे, आम्ही काय?
मी कशी बोलू?
बोल असं एकदा.
समोरच बोल असे.
त्यांना पा- पाय ते काय सांग आता.
काय हा कसं काय?
पुढे टाकतील अंगा बिंगा
एकदाच.
भेटीत घ्यायचं ना तर काढायचं.
कसं असं सात वगैरे खडं नाही बघा काही काय एकदाच वाहून काढतात.
आता बेल्ट घेते आता चार पाच टाकल्यावर.
टाक तू.
तीन बाकी तर घे आता.
एकच आहे वाटते.
दोघांचे दोन.
असे कलर म्हणून तुला पण येत नाही.
तर सासू
काय चार आहे.
ठीक आहे भाऊ, दोघांनी आता बोला.
थांबा हो.
थांबा आधी.
आणि चाक
डाळ तोंडाला लावीत.
<laughs>
हातली वाजला का?
झालं तर चाकू चालले नाही, झालं तर चाकू चालली नाही म्हणून.
असं नाही, काटावर ठेवायचा.
हातावर ठेव नको, कोयती कापून दे.
ते हत्यारा त्याच्यावर ठेवलं मग ते काय करतील ते?
काय तुझा दिसत नाही तो.
हा?
दिसत नाही तो.
ती कशी आणि नंतर कापतील.
आता कापती नाही.
जरा
ए, बाया थांब.
काय करायचं पैसे पकडून?
काय बोला मला, काय कापताव, चाक कापताव, काय कापताव, चाक कापताव, चाक कापताव,
बोला. तर तुम्ही बोलायचं असतं.
काय कापताव, चाक कापताव, कापली कापली.
कापली
नाही चाक नाही आली.
नाही.
ये चल.
हलत कमी झाली बघा. हे जोरात जोरात नुसती हलू हलू काय ते.
निकाल नाही बाई.
मग
हे चला ताटाखाली पैसे टाका.
नको
नको काय नको.
आरतीला टाका कामाशिवाय कसं?
चेकबुक घेऊन आलोच भाऊजी, इथं काय बोलता तुम्ही?
आता एवढा घाम आली.
मग. मग.
पेप्सीला काहीतरी चारायला नको.
मग
त्या भावाची पेप्सी मागवते ना.
चला चला घ्या, आरत करा, आरत करा.
ह्याच्या खाली हो, ह्याच्या खाली पण.
नाही नाही.
नाही नाही, आरती
आम्ही तुम्हाला घाटावलं बघ किती.
आता आरती करते ते आरतीत टाका.
आरती आणतोय ना.
पत्रावलीला
पत्रावीला नोट चिपकवायचा बोलताय तो. खाली उलटी चौथीत बसतील खाली.
नको आरत कर, कर आता आरत कर.
ऐक ना, ऐक
अगं तू कर.
अरे कर, उभी राहा आणि कर.
बाहेर पड.
जा आता सांगून या, सांगून या. कोण कोण आहे सगळे आता?
आता आपण विशेष करी असतो तुमच्या टिकल्या किती लावा.
खाली रांधलं ना भाऊजीने, चेकबुक आणलं नाही तर
कशाला नको पैसे?
मला सही.
हा.
हा, भाऊजी पण आहे ना.
काय?
ठेव पन्नास रुपये ठेव.
सुट्ट नाही आत.
हा, असेल तर ठेव.
बरं झाले.
एकशे एक रुपया.
मग काय नको पळाय, पहिला माझ्या पळा.
म्हणजे आरत करणार मी त्या.
आता बायको ठेव, आता मामी.
आता तुझी.
आता नाता बदलला.
मग आता नाता बदलवायचा.
बाय आणि बुवा.
तू पाया बिया पड, दुसरा कसं पण एकच आहे, यावं जावं आजपासून करायचा.
हा.
हा, या. करायला मग तुला.
इकडं हा हा
अरे माझ्या टाकला टाकला टेक, पड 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 टाकला टेक. हा हा आपण
समोर
मी पण ना
आपण आपण आपण
आई आतमध्ये ये.
असा इकडे इकडे असा असा इकडे इकडे. हा आली ना
व्हिडिओ नाही काय
बॉनच्या.
इकडं
गरम.
आईच्या पडली
हो पडली पडली.
मग हम्म काय विमल खाल्ली हो?
चुका तरी खिडकीतनं
बघू मांड्या खाली आहेत.
त्याशिवाय नाही
हा
सरळ हात कर.
हा हा ठेव टाकल्यावर त्यांच्या आशीर्वादेच. हा शाबास. हा व्हिडिओ मध्ये येईल इकडे बाहेर बाहेरच्या माणसा.
व्हिडिओ मध्ये येईल. सोफा नेला घरी दुपारी.
पोरा कुठे गेली?
फायनली इकडचा आता जो आपला कार्यक्रम असतो तो अशा प्रकारे एकदम खूप मजा आली. आणि आगळ्या वेगळ्या चालीरीती असतात गावाकडे, त्यापैकी अशा ह्या आपण ज्यावेळेस हळद उतरणीसाठी ज्यावेळेस नवरी आपल्या माहेर येतं त्यावेळेस अशा प्रकारे त्याची चाक म्हणजे नजर लागू नये म्हणून नवरा बायकोला नवीन दाम्पत्याला त्याची अशा प्रकारे चाकसुद्धा काढली जाते. अशा प्रकारे विविध चालीरीती कोकणात आहेत, त्यापैकी ही एक तुम्हाला जुन्या चालीरीती एक पाहायला मिळाली असेलच. आणि उठ पाया पडायला आल्यात काय तिथनं तर काय
माये मी बारकी आहे ना.
तर काय ए पंखा लाव लाईट
बाय पाय वरती घे. नाही अजून टाइम आहे.
ना चाक काढलं आणि पाया पडायला आल्यात नाही मग ए इत्या ए विचारताय रनो, ए रनो गमताय
ओळखलं नसेल ना मला, ओळखलं ना? चालतंय, कट करून तो.
बाबा आहेत बाबा.
गमताय ना विचारताय.
गमताय गमताय.
ओय, त्यात झाली बघ.
तिकडं शांत, इकडं एकदम दर्या दिसत, झाड्या दिसत.
ये अजय.
आजी मामानी का नाही आली?
हो मग
बाबा आहेत घरात?
नाही ये घर काढलं ना सासूसनी, मग
दाखवायला बरा जरा.
भेटला.
मग पंडीच्या अवसात
नवा तरी केला
आमच्यासाठी खास काकीना
हम्म
का
पंथीचं घर.
तुमच्यासाठी खास.
खास.
हा
घरांची वाटच बनवतो कधी खायला.
हम्म, आज नवा काय भेटला.
अरे बा इकडे आज भेटले फायनली नवा करायला. आणि आपण पण एक टेस्ट करूया. गोड आहेत ना
चांगलाच एकदम.
गोड आहे.
गावाकडचे असतं गोड,
माईची सुनबाई मी. होय.
गोड आहेत ना.
चांगलाच मावशीची तिथनं काय आणलेला
हम्म. तुमच्या बागातलं ना पिकलं?
नाही अजून तो पाऊस पडायच्या टायमात भेटते.
घे.
नवा काढला ना.
असं खायला तो गोड सुगड. हम्म, मस्त आहे.
प्रकारे कोकणात आपल्या चालीरीती असतात. आणि हे बघा आपली नवरी, आपली बायो, इकडे समोर आपले भाऊजी बसलेत. आणि आपलं सध्या तर आले ते आता ते त्यांच्या सासरी आलेत आणि हे तिच्या माहेरी आले
माहिती सागर म्हणजे दोघं पण दिसतील इथं असं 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 पुन्हा एकदा असं भाऊ पण दिसतील.
असा. हा तर बॉन हा बॉनचं लक्ष नाही ना इकडं.
हा तिघा पण दिसतील.
तर आपण दुपारी गेलो होतो माय आपल्या माघारी गेलो होतो आपल्या बायोला हिला आणायला.
आणायला.
आणि आता आपण घेऊन आलो आपल्या घरी. आणि आता पुन्हा आता नवऱ्याकडचे म्हणजे आमच्या भावाजींकडचे माणसं येणार माघारी दोघांना पण रात्री, आणि मग ते
रात्री.
घरी घेऊन जाणार.
पुन्हा घेऊन जातील. पण आम्ही त्यांना बघूया, जर भाऊजी बोलले राहायचा तर ते दोघंजणं आम्ही ठेवू इकडे वस्तीला आणि मग उद्या ना सकाळच्या गाडीने त्यांना पाठवू. बघूया संध्याकाळी आता तिकडची माणसं आल्यावरती आम्हाला माहिती पडते, त्यानुसार तुम्हाला आम्ही अपडेट देत राहू. साधा मग मंडळी भेटू आपण अशाच गावाकडच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, धन्यवाद. आणि हे बघा आमची आई पण इकडे आपली बघते. काय बघतस?
बघताय पाणी देताय.
काय कुणाला
सोय करताय आमची.
अच्छा कर बाय बाय कर, म्हणजे व्हिडिओ समाप्त करता येतो.
जावयाला पाणी जा. हां असं कराय हात.
हम्म.
नेट गेला.
गेला, लाईट गेली. बोल आमच्याकडे या हलद उतरणीला.
चला बोलाय
काय बोलू?
बॉनचं ऐकलं ना वाटतं, नीट गेला म्हणून लाईट आली.
हलद उतरणीला या बोल आमच्याकडे.
बोलाय
या आमच्याकडं सर्वांनी हलद दवणीला रात्री दहा वाजता बस
जेवायला असं बोल.
जेवायला.
जेवायला.
चला मग भेटू आपण पुढच्या पर्वामध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, धन्यवाद.